नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या माधुरी हत्तीणीवरून मोठ्या प्रमाणात वाद सुरू आहेत. काही लोक वंतारामध्ये माधुरीला पाठवल्याबद्दल त्याचं समर्थनही करत आहेत, मात्र काही जण विरोधही करत आहेत. या संदर्भात कोल्हापूरमध्ये देखील मोठा जनाक्रोश आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे माधुरी हत्तीण सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात देखील चर्चेचा विषय ठरलेली आहे. मात्र माधुरी संदर्भात काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यावरून अनेकांनी आक्षेप देखील घेतलेला आहे. माधुरी काही धार्मिक कार्यक्रमामध्ये आपल्याला सहभागी होताना पाहायला मिळते, तर त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे जेव्हा कोल्हापूरच्या दौऱ्यावरती होते तेव्हा मनोज जरांगे पाटलांना याच माधुरी हत्तीणीने चक्क हार घातल्याचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. त्यामुळे अनेक जणांचा असाही आक्षेप आहे की माधुरी हत्तीण ही भाड्याने दिली जात होती किंवा ती काही ठिकाणी गेल्यानंतर तिच्या नावावरती पैसे देखील उकळले जात होते. अशा प्रकारचं देखील अनेक लोक हे आरोप करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या व्हिडिओ मागची सत्यता काय आहे? केवळ मनोज जरांगे पाटील यांना हार घालण्यासाठी माधुरी त्या ठिकाणी आणली गेली होती की त्याच्या मागे कुठला आर्थिक व्यवहार असू शकतो का, असे देखील अनेकांचे आक्षेप हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला माधुरी हत्तीणीबद्दल काय वाटतं आणि अशा प्रकारे ती वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं हे आपल्याला किती योग्य वाटतं, या संदर्भात देखील कमेंटमध्ये आपलं मत सांगायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.